उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी vidharbh विकास महामंडळाबाबत महत्त्वाची माहिती दिली आहे. राज्य सरकारनं केंद्र सरकारला पत्र लिहून vidharbh विकास महामंडळासह अन्य महामंडळाच्या पुनर्रचनेची प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करण्याची मागणी केल्याचं पवार यांनी सांगितलं आहे.
विधानसभेत लक्षवेधी प्रस्तावावर बोलताना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी ही माहिती दिली. vidharbh, मराठवाडा आणि उर्वरित maharashtra विकास महामंडळाची पुनर्रचना लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी केंद्राला पत्र लिहिलं असल्याचं त्यांनी सांगितलं. यासोबतच 2 दिवसात राज्य सरकारचं शिष्टमंडळ केंद्र सरकारच्या मंत्र्यांची भेट घेऊन राज्यातील सर्व प्रश्नांवर चर्चा करणार असल्याचीही त्यांनी माहिती दिली.
vidharbh मराठवाडा उर्वरित maharashtra विकास मंडळ पुनर्गठित करण्याच्या त्वरित कार्यवाही करण्याची मागणी गृहमंत्री भारत सरकार यांच्याकडे ती विनंती त्या ठिकाणी केलेली आहे. सभापती महोदया, इथं जे काही काम राज्य सरकारने करायचं असतं ते राज्य सरकारने त्या बाबतीमध्ये केलेलं आहे. आता या बाबतीमध्ये भारत सरकारकडून अजून त्याच्याबद्दलचं सदोन्नत विकास मंडळाच्या मत विचारात घेऊन शासनाने घोषित केलेल्या समिती स्थापन करण्यात येईल वगैरे असं झालंय.